सोलापूरच्या पोलिस प्रशिक्षण केंद्रातील एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे या प्रशिक्षणार्थींना सोलापूर सिव्हिल येथे उपचारासाठी तात्काळ दाखल करण्यात आलं यातील एकशे साठ जणांचे चेकअप करून सोडण्यात आलं तर दहा जणांवर उपचार सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली ही विषबाधा अन्नातून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे ते पोलीस प्रशिक्षण केंद्रात एक हजार तीनशे पन्नास प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेतात यातील एकशे सत्तर झाली तेव्हा त्यांना उलटी जुलाब मळबळ याचा त्रास सुरू झाला तेव्हा त्यांना तात्काळ सिव्हिल रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं एकशे साठ जणांना उपचार करून सोडण्यात आलं तर राहिलेल्या दहा जणांवर उपचार सुरू आहेत सर्वांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय कुमार चव्हाण यांनी दिली पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल साडेपाचला सुरू झालेलं होतं आणि जवळपास सहा तेशे आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास साडे तेराशे पोरं शिक्षण घेत आहेत त्यातील जवळपास एकशे सत्तर आपण माहिती घेतल्यास एक सत्तर पोरांना मळमळ मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ ता इथं दाखल केलेला आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास पंधरा पेशंटला आहे बाकी सगळे नॉर्मल आहे ओपीडी ट्रीटमेंट चालू सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल मिस नेवना